bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं कागल शहरातील शाहू कॉलनीतील महिलांना तयार पिठापासून झटपट पदार्थ तयार बनवण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं. तसंच महिलांना योगा प्रशिक्षकांकडून योगाची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. शाहू कॉलनीतील मंडलिक हॉलमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला.
bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेच्या माध्यमातून जिल्ह्यातील बचत गटातील महिलांना सक्षम बनवण्याचं काम केलं जात आहे. त्यासाठी महिलांना विविध प्रकारचं प्रशिक्षण दिलं जात आहे. कागल इथल्या शाहू कॉलनी आणि परिसरातील महिलांना bhageerathee महिला संस्थेच्या माध्यमातून तयार पिठापासून झटपट खाद्यपदार्थ तयार करण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं. लहान मोठा रवा, गव्हासह इतर तयार पिठापासून झटपट रुचकर आणि चविष्ट खाद्यपदार्थ कसे बनवले जातात याचं प्रशिक्षण प्रिया चिवटे यांनी दिलं. यावेळी चिवटे यांनी इडली, आप्पे यासह इतर पदार्थ कसे तयार केले जातात हे प्रात्यक्षिकांसह महिलांना दाखवलं. तसंच योग तज्ज्ञ शेडगे यांनी महिलांना योगचे प्रकार आणि त्याचं महत्त्व पटवून दिलं. कोणत्या व्याधीवर कोणत्या प्रकारची योगासनं केल्यानं ते बरे होतात याची माहिती त्यांनी दिली. यावेळी bhageerathee महिला संस्थेच्या शुभांगी देसाई, विजयश्री निंबाळकर, शिवानी अथणे, अश्विनी भोसले, रुपाली कांबळे, सोनाली कालेकर, शीतल माने यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.